बदलापूर शहरातील अमर जवान स्मारक इथे प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. माजी नगरसेवक किरण भोईर यांच्या माध्यमातून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. देशासाठी प्राणांची आहुती देणाऱ्या शहीद जवानांना श्रद्धांजली अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. माजी नगरसेवक किरण भोईर आणि परिसरातील नागरिकांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी परिसरातील माजी सैनिकांसोबतच नागरिक देखील उपस्थित होते. यावेळी माजी नगरसेवक किरण भोईर यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कामाचं कौतुक करत भारत देश लवकरच महासत्ता बनेल असं मत व्यक्त केलं. तसेच मुरबाड विधानसभा मतदारसंघातील माळशेज घाटात भारतातील सर्वात मोठ्या एक हजार फूट भव्य तिरंगा ध्वजारोहणाची गिनीज बुकात नोंद होणार असल्याचं किरण भोईर यांनी म्हटलंय. मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे यांच्या संकल्पनेतून एक हजार फूट तिरंगा ध्वज माळशेज घाटात फडकवण्यात आला.
अ, अमर जवान शहीद स्मारक महालक्ष्मी तलावाच्या या ठिकाणी अ, माजी सैनिक या ठिकाणी गणतंत्र दिवस हा अ, आज साजरा केला जात आहे. खरं तर अ, त्यांच्यातनंच मी ही नेहमी प्रेरणा घेत असतो आणि प्रचंड अ, संख्येने उपस्थित असलेले या प्रभागातील नागरिक देखील होते. आज अ, आपल्या मा चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण बदलापूरवासियांना पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो.